नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे मा बरे माने माझे व्हिडिओ बघत राहा. तर आज एक प्रॉब्लेम झालो. कालचा जो व्हिडिओ होतो तो आज बारा वाजता योग नाही कित्या तर अपलोडच जाऊ नाही. बाहेर बघू शकतात सकाळपासनं इतको पाऊस आहे ना, इतको पाऊस आहे की व्हिडिओ अपलोडच करू मी जाऊच शकत नाही. सर तर घराकडे इतक्या रेंज नसता, साधं कॉल करूची रेंज नाही घराकडे, तर व्हिडिओ अपलोड तर राहिला बाजूकच. तर आता बघू शकतात वाजले आहेत साडेबारा. व्हिडिओ का आज इलो तर येत लेट, नाही तर काय उद्याच बघूया काय होता. आणि रात्री झोपल्यामुळे रात्रीचं झोपाक लेटच झालो, त्यामुळे उठाक पण लेट झालो. आणि नाहीतर सकाळी पाऊस न सकाळपासून पाऊस असाच, बघूया काय जाता. चला तर आजच्या व्हिडिओ तरी सुरू करूया. त्यासाठी बघू शकतात परी आमचा अभ्यास करता. परी काय करता?
अभ्यास येते.
येत आहे तुला? शाळा चालू झाली?
नाही.
मग किती तारखेस किती तारखे शाळा चालू?
नाही, अजून येऊच नाही. सात टाकली.
हो, सात तारीख अजून येऊनच आहे बाबा तुझा. आज तर काय पावसान ह्याच केलं ना, बघू शकतात कसलो पाऊस पडता. व्हिडिओ अपलोड तर राहिलोच. मंडळी आता याकच काम ता म्हणजे पावसाकडे बघत राहायचा, कधी जाता कधी काय करता. हे बघू शकतात बारक्या बारक्या हो बघ कोण तर मस्त की बारक्या मी आणि थडे परी बघू शकतात त्या परी थडे. तर आम्ही त्या पाऊस बघित बसावया, रेंज तर नाही बघूया काय होता. तर मंडळी आता वाजले दुपारचे दोन आणि आत्ता पाऊस गेलो. तर आता बघूया जातंय जाऊ का काय बघतंय, रेंज येतं ती सर, आणि व्हिडिओ अपलोड करूचा प्रयत्न करतोय. चला तुम्ही बघू शकतो पाठीकडे रस्त्याकडे बघू शकता असलो पावसाचं वातावरण धरला, पाऊस कधी पण येऊ शकता.
पलिमा पलिमा.
मी आता इथून इलय, हे आमचो गेट हा, इथून चढाचा, इथून कसं चढतंय ना तर माझा माका माहीत आहे, दम लागलो. चला तर मी इथून वायच पुढे आहे या साईडीक त्या मुरी ती थंयसर रेंज येता. चला तर मंडळी ह्या असा आमचा घर. तर मी पाटल्या जरा आहे, पाटल्या बाजू ह्या असं घर. इथून गडसून वाट नाही म्हणून सांगा, म्हणून आमका अडसून असा फिरायला वचूं लागता. तर ह्या साईडीक जाऊ काय म्हाका वॉकर घेवन दम लागता एका पायर. चला तरी पण जाऊया मंडळी. तर मंडळी परत पाऊस इलो. मी आता इलय ह्या असा म्हणजे केस कटिंगचं दुकान, थंयसर आता येऊन बसले. ह्या बघू शकतात आरसो बिरसो हा तेंचो, आणि हयसर असा बसाचा.
ह्यो पावसा ना माका काय व्हिडिओ अपलोड करूक देणार नाही. आज व्हिडिओ अपलोड करण्यातच वाटता दिवस जातो पूर्ण. ओके चालू आता ही सगळी रेंज असं थोडी बघूया काय होतं. मंडळी व्हिडिओ अपलोड करून मी येलाय. आता चार वाजता व्हिडिओ येतलो. इतक्या लेट. दीपक पण बघू शकता चंगडा गेलो आज. काय आणलंय चंदगडचं निलो काय आणलंय काय आणलं काल पण जाऊन येलो. काय आणणार नाही चंदगडाक जाता पण चपला बिपला आपण कॉलेजचा घेतला ना, कॉलेज बा आता हिरो. चला तर मग या चार वाजता व्हिडिओ येतलो. आता हड्ड्यारे बसले. चला तर मग जाऊया घराकडे बघूया.
म्हणजे रिअल लाईफ मध्ये का? खऱ्या आयुष्यात म्हणजे अं, श्रेयस कटके म्हणजे किरण्या माझ्या सगळ्यात जवळचा मित्र आहे, कारण आम्ही चार वर्ष झाले एकत्र काम करतो.
तर मंडळी म्हस वाड्याकडे जाऊ सोडून आमच्या घराकडे येईल. बाबा नाही ना आज बाजारात गेलो, त्यामुळे त्यांका दिशा दाखवणारा कोण नाही. दीपक गेलो हा तो बघा तिसर असा. तो हो हो इथनं घराकडनं जा की पुढे.
मस्ताना गळफून.
केवढं होत आहे ते बघ जरा वाच.
सपली आणली.
का छत्री? हा, बिल कोण भरला तुझ्या बाबा?
एकटी खाणार म्हणजे देणार नाही.
भजी किती टाकलं हे बघ, भजी दे.
तुम्हाला एक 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 देणार. भजी मला भजी नको. ते मला.
भाजीवर खा. दे मग घाल ताट घे, मग परत घालूच नको.
आमटी कमताई थोडी थोडी खायचं.
मग त्यात जराच हे घेतलं.
मला नको ग भाजी.
मग काय पाहिजे?
तसं.
मंडळी मस्तपैकी जेवलो बिलो आणि आता झोपतलो. तर आजचो ब्लॉग तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असतं तर सबस्क्राईब करा. आज काय इतक्या स्पेशल जॉब नाही काय, तर त्यामुळे आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर.